डोंबिवलीच्या हर्षल सरोदे यांनी सायकल वारीने पंढरपुर ते घुमान यात्रा केली पूर्ण. श्री क्षेत्र पंढरपुर ते संत शिरोमणी श्री नामदेव महाराज यांची कर्मभूमी आणि त्यांच्या वास्तव्यामुळे पावन झालेले पंजाबमधील घुमान गावपर्यंत भव्य रथयात्रा आणि सायकल यात्रा ही दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सुरू करण्यात आली होती. या सायकलवारीत Dombivli M I D C निवासीमध्ये राहणारी हर्षल ललित सरोदे वय वर्ष अठ्ठेचाळीस यांनी भाग घेऊन यशस्वीपणे तेवीस दिवसात एकूण दोन हजार सहाशे चौऱ्याहत्तर किलोमीटरचे अंतर पार करून पुरी केली आहे. या सायकल यात्रेसाठी श्री क्षेत्र पंढरपुर येथून अंदाजे शंभर जणांनी सुरुवात केली होती. मात्र हर्षल यांनी सलग मदतीला असणाऱ्या वाहनांची मदत न घेता त्यांनी ही यात्रा पूर्ण केली आहे.
सर, मी गेली एक दीड वर्षापासून सायकलिंग सुरू केलेली आहे.
हं.
ही ॲक्च्युली ही राईड माझी सगळ्यात फर्स्ट लाँग राईड आहे. एवढी मोठी मी कधी राईड केली नव्हती आणि एवढ्या दिवसाची.
हं. हं, हं.
सर, वारी म्हटलं तर आपण देवाच्या हिशोबाने किंवा एक यात्रा म्हणून निघालेलो असतो, तिथे सुखसोयी बघून निघायचं नसतं.
हं.
त्यामुळे सर्व वारीत सर्व ठिकाणी प्रत्येक जिथे जिथे आमचे स्टॉप होते तिथे सगळ्यांनी इतकं प्रेम दिलं भरभरून आणि इतकी सोय आमची केलेली होती.
हं.
ॲक्च्युली ना सर, ही जी वारी केली आहे ना, मी ॲज अ सायकलिस्ट म्हणून मी ही वारी नाही केली.
ओके.
ही वारी मी केली ना, मला जेव्हा समजलं की प्रत्येक तीर्थक्षेत्रावरती आपल्याला जायला मिळणार आहे, पंढरपूरला जायला मिळणार आहे, प्रत्येक गुरुद्वारामध्ये जायला मिळणार आहे, अंबाजीला जायला मिळणार आहे, की जे मी तिथे गेलेली नव्हती.
हं. हं.
आणि ही वारीचा साठी जी मी सायकलिंग केलेली आज सत्तावीसशे किलोमीटर, त्यातला एकूण एक एक पॅन्डल मी माझ्या मुलासाठी मारलेला आहे सर.
हं, हं.
हो सर, माझा मुलगा सत्तावीस वर्षाचा आहे. तो दिव्यांग म्हणजे ऑटिझम, मतिमंद आहे, स्वमग्न आहे, तो बोलत नाही आहे.
ओके. हं.
त्याला सहा महिन्यापासून फिट्स येतात, त्याच्यामुळे त्याचा तो प्रॉब्लेम आहे की हेच प्रत्येक क्षणाला, प्रत्येक मिनटाला, प्रत्येक पॅन्डलला हेच नामदेव शिरोमणी महाराजांना आणि विठोबांना हेच मागणं घालत होती की माझ्या मुलाला बुद्धी मिळावी, तो बोलायला लागू दे, हेच मागणं आहे.
हं. हं, हं. हं. बुद्धी मिळावी, बोलायला लागो.
आणि जी अशी मुलं आहेत त्या सर्व मुलांना, त्यांच्या पॅरेंट्सला की त्यांचं दुःख कमी करा.
निश्चितच.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.